चायला बायको गेली बाळातपणाला, डिलिव्हरीला गेली ती. मोबाईलवरतीच काम चालू लावून राहिलं आता. नुसतं व्हिडिओ पाहायचे, गरम व्हायचं आणि गार व्हायचं, काय दुसरं कामच नाही आता. चायला काय करू राहिलं? काय विचारते चड्डी कोणत्या कलरची आहे? चायला कशाला विचारते बाई कोणत्या कलरची चड्डी? तिला सांगू का काय करणार आहे बाई तू चड्डी कोणत्या कलरची पाहून? हम्म अच्छा, कोणत्या कलर की पहिनी आहे? तुला सांगून काय करू आता? त्याने काय होणार आहे? काय चायला काय बिनलाजी बाई आहे बा, डायरेक्ट म्हणते चड्डीच घालेल नाही. हाय हाय चड्डीत आहे मग आज काय बोल राहिली? चला दुसरा व्हिडिओ लावा. हे काय म्हणते बाबा? हम्म घरी कोण नाही? मग काय झालं घरी कोण नाही तर? ज्या आयल्या मोबाईलच्या नादीच लागला तू. काय पानचटपण आहे काय सगळं? दरवाजा कोण वाजत इकडे? कोण आलं का ना? अरे काय झालं? कोण आलं? अरे ये ये ये, नाही दिसत ना?
तुझी बायको घरी नाही, सहज आठवण आली तुझी.
हम्म? हा का?
म्हटलं काय करतोय काय नाही, जाऊ म्हटलं, जाऊ म्हटलं तुला भेटायला.
आयला माझे हम्म? हो
तुला तर आठवण येत नाही.
नाही आठवण येते का? पण कसं आहे ना, बाईक घरी नसल्यामुळं ना मग थोडस आजूबाजूला पाहायला लागतं.
मी तर आले, कोणी नव्हतं खाली.
नाही कोण नव्हतं, कोण पाहिलं नाही तुला?
हं. नाही कोण नाही पाहिलं मला.
जाऊ दे, मग काय टेन्शन नाही. हे आमच्या कॉलनीचे लोक लय बेकार आहे, हे लय रिकामटे पंचायती त्यांना.
जाऊ दे, एवढं काय लोड घेतो.
हा
चल मी घरी होते, म्हटलं हा काय करतो तू, कॉल उचलला नाही का बरं?
हा येईल का तुझा कॉल?
मग
अरे हा बाबा, दोन दोन कॉल येईल बाबा तुझेवाले.
तरी तू उचलले नाही.
हे काय ना, तर रिकाम्या रिकाम्या ते व्हिडिओ पाहत असेल, नाही तर मग आंघोळ करत असेल त्यावेळेस तू कॉल केला तर.
काय पाहत होता व्हिडिओ?
हम्म व्हिडिओ काय नाही, ती एक बाई विचारित होती. हे बाबा, तुला काय सांगू?
काय विचारत होते काय?
नाही नाही नाही, काय नाही काय नाही.
लवकर सांग काय विचारत होते.
अरे ती नाही का, ती लई व्हिडिओ व्हायरल झाला. ती विचारते ती म्हणे कोणत्या कलरची चड्डी घातली आहे.
तुझा का?
हा व्हिडिओ मध्ये विचारते ती कोणत्या कलरची चड्डी घातली आहे.
शी.
मग अं, मी म्हणलं मी तुला नाही सांगणार. मग ती म्हणे मला माहिती आहे तू चड्डीच नाही घालत. मग असं चेक करून पाहिलं, म्हणलं चड्डीत आहे.
बायको घरी रे चाळ सुटणार आहे. फोन उचलायचा ना मी केल्यावर, मी केला फोन तर उचलायचा ना.
आता काय करते? हम्म असं तू फोन उचलला नाही म्हणून घरी आली का?
मग त्याच्या तुझ्या गल्लीत कोणीच नव्हतं,
हम्म बरं काय काम काढलं हा गल्लीत म्हणजे हा कॉलनीत नसेल कोण ना?
कोणीच नव्हतं.
नाही का? अरे लय लोक लय आकडे, सगळे दरवाजे बंद करून झोपून राहते.
बरं झालं आपल्याला चान्स भेटला
थंडी आठ सगळे, आज रविवार आहे ना, सगळे उद्या पण.
म्हणून मी तुझ्याकडे आले.
हा ना? हा? अरे वा, लय खुश दिसते.
तू फोन उचलत नव्हता, मी घरी एकटीच होते.
हा का?
म्हटलं चल तुला भेटून येते.
हम्म.
आता ती बायको नाही महिन्यापासून.
हा ना, चायला बायको नाही बोला आठवण येते.
म्हटलं गरम एकटाच होता असेल. मी म्हटलं जाऊन तरी येते, त्याला भेटून तरी येते एकदा.
नाही ते काय नाही बाय, ते कसं राहतं माहिती का? नाही त्याचा विषय नाही घेतला मग काय वाटत नाही बा.
नाही का, पण आठवण येत असेल ना.
हम्म. हा आठवण ते आता बायको म्हणलं ते थंडी गाठायचे दिवस आहे.
काय तिचा फोन बिन येतो का नाही?
फोन बी चालूच राहत आता, काय व्हिडिओ कॉल करावा. अजून तिची डिलिव्हरी बी झाली नाही.
नाही, किती महिने झाले?
तर गेली ते आता आता नवा महिना चालू आहे.
तर नको टेन्शन घेऊ, मी आहे, मला बोलवत नाही कधी पण.
हा हा तू करून देशील का? काय?
काय पण मग.
हा काय बरं नाही तर मग काय.
हा, तुम्हाला आवडतो पण तुला आवडते का नाही काय माहिती.
नाही, तुम्ही मला आवडते.
कधी म्हटला नाही, कधी म्हटला नाही.
हम्म? आता ते का मनाची गोष्ट राहते का?
मग काय झालं?
आवडलं आवडलं तर आवडलं, मनात ठेवायचं ते.
आज थोडी मनात ठेवून काही गोष्टी थोडी होत्या.
सांगितलं ते स्फोट होतो ना तो.
काय गोष्टी भेटता का? शेवट पाहतच होता मग फोनवर.
आता काय ते यायचं पण होतं दाखवून मग काय.
आज थोडी बोलून घ्यायचं मला लागेल तेव्हा.
हम्म? हो तुझं नवरा काय नाही म्हणणार का?
मी येत जाईल. आणि घरी नसतो.
हो.
तू बाहेर गावाला जा.
अरे छान, मग तुला हे करायचं काय? तुला हे करायचं मग?
हा, तू बाहेर गावाला जातो, मला टेन्शनच नसतं.
हम्म? हा का? तू काय करते मग आठवण आले होते?
हम्म. काहीच नाही.
काय नाही करत.
त्यांना फोन लावून देते, गप्पा मारून घेते व्हिडिओ कॉलवर.
हा फक्त फोनवरती चालतंय का?
हा मग काय, तुझ्यासारखे का?
अरे बापरे.
तू जरी फोन नाही केला, मी तरी तुला स्वतः फोन केला, तू उचलला नाही.
हम्म ते आहे पण नाही म्हणजे मी विचारलं म्हणजे कसं झालं ना, तो फोन नेमका मी ते आंघोळीला गेलो असेल आणि त्यावेळेस ते वाजला असेल, पण ते काय पाणी घेता घेता एवढं लक्षात नाही येत. हम्म?
बरोबर.
काय म्हणते माझं?
काही नाही.
हम्म? हा ग, पण समजा आता तू म्हणतो तुझा नवरा बाहेर आहे. हम्म? आपल्या दोघांत जर काही झालं, हं?
हा मग
आणि तू जर प्रेग्नंट राहिली मग?
नाही, आपण काय ते सेफ्टी वापरू ना.
हा मग मग तेच मग तेच प्रॉब्लेम होईल ना मग.
सेफ्टी वापरायचं, तसं नाही करायचं.
हा ना.
हा.
हा मग तेच तर. मग नाही तर मग काय तो नवरा म्हणशील चायला मी तर इकडे बाहेर येईल आणि पोरगं झालं कुठून?
आणि वरतून त्याला काय करणार आहे? असं येतो तो महिन्याने पंधरा दिवसाने.
हम्म. हा का? अरे मग काय टेन्शन नाही.
झालं तरी सांगता येईल त्याच आहे.
हा हा म्हणजे रस्त्यावरून गाड्या चालत मग काय टेन्शन नाही.
सांगता येईल त्याच आहे.
<laughs> मग काय एक गाडी जाऊ दोन गाडी जाऊ.
तू असं एका
एकच गाडी का? एक माझी जाईल ना आता.
तुझ्या केव्हा तुझी बायको नाही तेव्हा.
हा माझी नाही तर हा बायको आल्या मग काय.
तुझी बायको आज नऊ येईलच. मग काही टेन्शन नाही राहणार तुला. आमची बायको नाही माझ्या भरोसा.
हम्म तुला काय पोर बी नाही ना? हम्म, बरं आहे बरं आहे, मग काय टेन्शन नाही.
मला राहतच नाही रे, राहत नाही पोरस.
हम्म? नाही ए, काही येडी आहे, पहिलेच सांगायचं ना, राहत का बरं राहत नाही?
का माहित नाही रे, असंच प्रॉब्लेम वाटतं काहीतरी.
हा का? अच्छा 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 बरं.
बरे जाऊ, तेवढी मजा मारता येते ना.
हा ना, नाही पण पाहिजे पोरसर बी झालं म्हणजे वेळेवरती टेन्शन नाही राहत.
गप्पा घेता येतं रे.
तू काय गोळ्या वेळा नव्हतं घेतलं ना?
एकदा घेतल्या होत्या.
घ्यायचे नाही बरं का.
तर ते ऐकता का?
अरे त्याच्यामुळे तर लफडं झालं ना मग.
ते ऐकती नाही.
या असे जर गोळ्या घेतल्या ना आणि जर आपण जर ठेवलं नाही तर प्रॉब्लेम येतो माहिती आहे का?
हा. नाही आहे मला, म्हणजे राहता पण पडून जातो.
हम्म.
आता नको घेऊ बरं का गोळ्या तू.
नाही आता नाही येणार.
हा, होऊन जाऊ दे, एकदा झालं ना मग टेन्शन नाही राहत.
नको रे एवढं लवकर.
मग अरे नवरा बायकोचे प्रेम व्हायसाठी एखादं पोरगं पाहिजे.
असं आमचं रोज प्रेम होतं.
तुमची निशाणी, प्रेमाची निशाणी पाहिजे.
हा होईल ते होईल ते.
हम्म.
नाही झालं तर आता काही आता येतं.
हा ना.
मग काय, आता गेले बाहेर, येतील उद्या.
हम्म. हो, उद्या येणार आहे का? आज लय भारी दिसू राहिली रे तू. हम्म?
मग
हे का घातलं, थंडी वाजते ना.
थंडी वाजते.
हा का? आता काढायचं ना सगळं.
काढू काढायचं ते असं झालं म्हटलं चल तुझ्याकडे जाऊ, तू काय करतोय.
हम्म. हा ना.
साधेच कपडे घातले मी.
हा का? काय नाही, बरं आहे बाबा, तू लय काळजी करते माझी पण ना.
तू नको करू, फक्त मीच करते.
हं. येत जाईन ना असं कधी मध्ये बनवून देत जाय मस्त स्वयंपाक वेळ तुझ्या हातचा मस्त लय गोड लागतो. तू खीर लय भारी बनवते
मला काय माहिती, मला काय माहिती तुझी बायको नाहीये.
ना. हं? आयला तुला सांगितलं ना, मेसेज टाकलाय, तू पाहिलं नसेल व्हॉट्सअपवरती.
कॉल नाही उचलला ना.
हम्म. कोण नाही उचलल्यामुळे गडबड झाली सगळी.
हम्म, तू सांगितलं असं तर मी घरून घेऊन आले असेल डबा येताना तू.
चल मग काय,
चल, लय दिवसांनी आजच भेटलाय.
ये पटकन. दार लावून घे, दार लावून. कसं काय वाटतंय? हम्म? भारी वाटतंय ना?
बरं वाटतंय. अरे काय रे, बरंच मला प्रॉब्लेम आला.
काय झालं? अरे यार शिट, काय मुडगा आला.
आता
चल, काय काय फायदा झाला बरं?
मला काय माहिती वेळेवर येणार आहे.
काय यार, तू पण सगळं कचरा करून दिला. अरे सगळं मुडाचं पाणी करून टाकलंय.
माझाच मूड गेला. मी किती मूड करून आले होते तुझ्याकडे माहितीये का?
काय काय अर्थ घ्या गोष्टीला? हम्म.
आता
फार फ्लाईट उडायची वेळ झाली ना, अचानक सांगते क्लिअरन्स नाही भेटला. काय उपयोग झाला सांग बरं तू.
मला काय माहित होतं का? मी सर तुझ्याकडे आलो होते आज, पण अचानक
हम्म. आता काय गरम करू राहिली पुन्हा? हम्म.
नको गरज.
मग तू बी गरम झाली, मला बी गरम.
अरे बाबा, मला काय माहिती ते येणार आहे प्रॉब्लेम. मी सर तुझ्याकडे अशी चालती फ्री व्हायला.
हम्म हम्म
तू घरी तुझी बायको नव्हती, मला मध्ये घोटाळा, मला काय माहिती.
हम्म मग काय तुझ्या गोठाळा, मग तू अंदाज दिवस बिवस मोजायचे ना काहीतरी. हा, काय दिवस मागे पुढं होते.
मागं पुढे होती तारीख. आता
आता लय डोकं खराब झालं, आता काय करू?
आता मी जाते घरी,
हा, तू जाय घरी ना आता, मी काय करू मग आता?
तू येतो भोका व्हिडिओ पाहून.
काय तर मोकळा व्हाय, हातानेच काम करावं लागणार.
हाताने कर व्हिडिओ बघ, मी चालले घरी. येते पुढच्या वेळेस, पुढच्या हप्त्यात.
काय खरं नाही मग. काय आलं पुढच्या हप्त्यामध्ये? लवकर ये आता पटकन.
आता हे दिवस जाते तेव्हाच जाऊ का मी?
आता ते दोन तीन महिने काय येणार नाही. जाय मग आता काय करणार आहे?
जाते मी. तू चालू ठेव तुझं.
लय डोकं फिरलं माझं तुझ्यावरती.
माझा किती मूड खराब झाला. लावशीने आलते मी तुझ्याकडे. जाऊ चल, मी जाते, तू कर काहीतरी व्हिडिओ कॉल पाहू.
जाय बाबा, आता करावंच लागणार, आता काही इलाजच नाही.
हा चालले मी.
हो.
कॉल कर मला.
हा हा करतो करतो. काय करावं आता? लोक आता झोपला आता. आता व्हिडिओज पाहत बसा.